अनय, पण जगभरामधून जर का आपण पाहिलं तर दोन्ही देशांनी संयमाचं धोरण बाळगावं असा सल्ला जगभरामधून सगळेजण देत आहेत. युनायटेड नेशन्सचा सुद्धा तोच सल्ला आहे. तर एकंदर समिटासाठी दोन्ही देशांवरती दबाव येईल का, आपण काय सांगाल?
समेटासाठी दबाव असणं स्वाभाविक आहे, कारण संपूर्ण जगात सुरुवातीला गेली म्हणजे जवळपास तीन वर्ष युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे. गेल्या दीड वर्षाहून जास्त काळ गाझापट्टीत इस्रायल आणि सुरुवातीला हमास आणि नंतर मग हिजबुल्ला, इराण, इतरही त्याच्यामध्ये हुती असतील, हे युद्ध सुरू आहे. आणि त्याच्यातही भारत आणि पाकिस्तान हे दोन देश अण्वस्त्रधारी असल्यामुळे जगाला त्याच्याबद्दल चिंता वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामुळे जागतिक नेत्यांकडून, संघटनांकडून अशा प्रकारे आवाहन केलं जाणं स्वाभाविक आहे. पण भारत आज जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होऊ पाहते, आता पाचव्या क्रमांकावर किंवा चौथ्या क्रमांकावर आहे. आणि भारत आपल्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे आणि त्यामुळे जर अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला पाकिस्तानकडनं वारंवार करण्यात येत असेल तर त्याचं प्रत्युत्तर द्यायला भारत पुरेसा आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आंतरराष्ट्रीय दबाव त्याची पर्वा भारत करेल असं वाटत नाही. पण भारताने हे अधोरेखित केलेलं आहे की आम्हाला काही हा युद्धाचा मार्ग हा काही आमचा मार्ग नाहीये, आम्हाला फक्त पाकिस्तानने जे केलं त्याचं आपण उत्तर देतो.
खरं.